नमस्कार, जीवन वेध चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मंडळी बघा, जेवणानंतर बऱ्याच वेळेस आपण अनेक पदार्थ खातो, मात्र जेवणानंतर काही पदार्थ शक्य खाणे टाळायला पाहिजे. कारण बघा, चांगलं आरोग्याकरता योग्य वेळेवर जेवणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ते अन्न खाल्लेलं पचन होणं त्याहीपेक्षा महत्त्वाचे आहे. मग अनेक लोक आपल्या जेवणात पौष्टिक पदार्थांचा समावेश करतात, परंतु हा समावेश करून उपयोग नाही, कारण नेहमी जेवल्यानंतर आपण काही ना काही चुका करत असतो. त्या चुका पुढील प्रमाणे सांगता येतील. ह्या जर आपण चुका केल्या तर आपल्याला अनेक प्रकारचे रोग होऊ शकतात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यात बघा, प्रथमतः आपल्या शरीरात आपण जेवण केल्यानंतर शक्यतो चहा पिऊ नये. बऱ्याच लोकांना सवय असते की जेवण झाल्याच्या नंतर लगेच चहा पिला जातो, त्यामुळे अन्नाचे पचन नीट होत नाही. तसेच जेवण केल्यावर लगेच कुठलेही फळे खाऊ नका, कारण पित्तरसाला ते फळे पचवण्यासाठी अनेक बघा अनेक पित्तरस तयार करावे लागतात आणि त्याच्यामुळे आपलं खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचत नाही. त्यात अनेक पोषण तत्वे असतात, ते जेवणातून आपल्याला मिळतात. ते पचवण्यासाठी जे पित्तरस तयार होतात तर ते पित्तरस फळे पचवण्यासाठी कामाला येतात. परिणामी जेवण न पचता फळे पचतात, मात्र जेवणाचा परिणाम आपल्या शरीरावर कमी होतो. जेवण झाल्यानंतर लगेच कधीही झोपू नका. जेवणानंतर अन्नाचे पचन होण्याकरता काही वेळ लागतो, त्यामुळे तो झोपू नका. झोपलं तर आपले अवयव स्थिर होतात व काम पचनाचे कमी प्रमाणात होते. याशिवाय जेवण झाल्यावर लगेच आंघोळीला जाऊ नका, कारण शरीरात अर्धा तास तरी किमान आंघोळीला जायचे नाहीये. जेवणानंतर आंघोळ केल्याने पोटाच्या चारही बाजूंना रक्तप्रवाह वाढतो व त्याचा परिणाम पचनावर होतो. बघा, बऱ्याच लोकांना जेवण केल्याच्या नंतर सिगारेट पिणे, रस पिणे किंवा इतर कुठलेही थंड पेय पिणे याची सवय असते, तर शक्यतो थंड पेय पिणे टाळा, कारण आपल्या जो पित्तरस व जमादाग्नी किंवा शरीरातला जो अग्नी आहे, म्हणजे पचवण्याचा अग्नी, जे पित्तरस आहे ते थंड होतात थंड पेय जर पिलं तर, आणि काम कमी करतात, त्यामुळे अन्न पचत नाही आणि परिणामी पोट साफ होत नाही, बऱ्याच समस्या येतात, पित्त वगैरे हे ते. त्यानंतर बऱ्याच लोकांना जेवणानंतर कुठला तरी गोड पदार्थ खायची सवय असते, तर शक्यतो जेवणानंतर गोड पदार्थ खाणे टाळा, अन्न पचवायचे असेल तर. आणि शेवटचं म्हणजे जेवण केल्यानंतर सिगारेट पिणे आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक असून जेवणानंतर लगेच सिगारेट पिऊ नये, त्यामुळे आरोग्यावर अनेक परिणाम होतात. बघा, या गोष्टी जेवण केल्यावर टाळल्या तर आपलं जेवण चांगलं होईल आणि आपला आरोग्य चांगलं राहण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.